नमस्कार, आपण बघत आहात एस नाईन न्यूज, एक पाऊल न्याय हक्कासाठी. मी शरदजी पवार. आज तीन दिवसच्या सुट्टीनंतर पुन्हा एकदा या ठिकाणी उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मार्केट पुन्हा एकदा सुरळीतपणे चालू झालेलं होतं. या ठिकाणी दर कोसळले, पुन्हा हजार ते अकराशे रुपयाप्रमाणे दर या ठिकाणी मिळाला. नंतरून शेतकऱ्यांनी या ठिकाणी व्याप जे लिलाव होते ते पुन्हा बंद पाडलेले आहेत. आपण जर बघायला गेलं तर त्यांच्याशी संवादही साधला, त्या ठिकाणी त्यांच्याशी चर्चाही झाली, परंतु शेतकऱ्यांकडनं असंच या ठिकाणी आपल्याला ऐकवायस मिळत आहे की त्यांनी एक सरसकट सर्व शेतकऱ्यांचा माल पंचवीसशे ते बावीसशे रुपयाच्या दराने कांदा खरेदी करावा, नाहीतर या ठिकाणी व्यापारी ज्या पद्धतीने माल खरेदी करतोय त्या पद्धतीने त्यांना खरेदी करू द्यावं. अशा पद्धतीने या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आपण प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेतल्या. जर आपण दृश्याच्या माध्यमातून जर बघाल तर आपल्याला या ठिकाणी सर्व काही बघायला मिळत आहे. जर बघा, पूर्ण शेतकरी या ठिकाणी लिलाव बंद पाडून एका जागेवरती स्तब्ध आहेत. त्यांचा उद्रेकही त्या ठिकाणी आपल्याला बघावयास मिळालेला आहे. ते संतापजनक त्यांच्या प्रतिक्रिया आपल्याला ऐकवायस मिळणार आहेत. बघा, आपण दृश्याच्या माध्यमातून बघू शकता, पूर्ण या ठिकाणी व्यवहार ठप्प झालेले आहेत, लिलाव बंद पडलेले आहेत.
माझं नाव हेमंत, मी इथलाच रहिवासी आहे.
काय झालं आज लिलाव बंद पडले?
आजची परिस्थिती असं आहे की कांद्याचा जो आता जो भाव आहे सध्याचा सातशे आठशे हजार प्रमाणे घेता येते आणि सरकारने सांगितलं होतं की नाफेड दोन हजार प्रमाणे भाव घेईल बुवा, पण ती सुद्धा परिस्थिती इतकी भयानक आहे. बावीसशे प्रमाणे सरकारने सांगितलं होतं नाफेड आणि व्यापारी माल घेऊन राहिले तर नाफेडमध्ये आल्यामुळे त्या बिलो बिलो मार्जिनने माल घेत आहे, म्हणजे कमी भावात माल घेत आहे नाफेड आठशे नऊशे प्रमाणे. ते हे जे माल घेत आहे व्यापारी आणि परत हा सरकार काय करतं, सरकारने हा नाफेड थोडं माल स्टॉक केलाय, हा माल नंतर ज्यावेळेस मार्केटमध्ये तुटवडा येतो व्यापाऱ्यांच्या मालाची ज्यावेळेस माल उच्च उच्च दराने खरेदी केला जातो त्यावेळेस नाफेड तो माल मार्केटमध्ये उतरून इतर मार्केटचा रेट पाडण्याचं काम करतंय.
सरकार तर नेहमीच म्हणतंय की आम्ही एक कांदा जो नाफेड मार्फत खरेदी करतोय तो बावीसशे पंचवीसशे रुपये दरानेच खरेदी करतोय.
आता तुम्ही समोर उभे, शेतकरी समोर उभे, फार तफावत आहे.
लाईनीत एखादा ट्रॅक्टर घेतात, लाईनीमध्ये एक दोन ट्रॅक्टर घेतात.
सरकारचं करणी, सरकारच्या करणी आणि कथनीमध्ये फार अंतर आहे. सरकारच्या करणी सर्व फक्त लबाडी चालू आहे, फक्त बाकी काही केंद्र असो राज्य सरकार असो फक्त खेळ चालू आहे.
नाफेड नाही पाहिजे, नाफेड नकोच पाहिजे.
बस पाहिजे.
तालुक्याची तीन महिन्याची पूर्वीची गोष्ट आहे.
की आम्ही जो सरकार आहे ते नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं आहे.
नाफेडने शेतकरीकडूनच माल घेतला पाहिजे.
ही पाळी आली नसती ना, ही पाळी आली नसती ना, एवढी काय गरज आली असती सांगा ना तुम्ही.
फक्त आम्हाला नाफेड नको, या नाफेडनी सगळे
बस व्यापारी घेताय ना माल शेवटपर्यंत त्यांची लिंक आहे ना मार्केट पासून ते रिटेल पर्यंत, मग घेऊ द्या त्यांना, काय अडचण तुम्हाला? तुम्ही कशाला मध्ये येऊन अडथळा घालताय?
व्यापाऱ्याकडनं माल
सरकार दुटप्पी भूमिका करतंय फक्त, दुसरं काहीच नाही.
व्यापारीकडनं माल नाही घेतला पाहिजे.
जनते जनतेचा जन
शेतकऱ्यांची बाजू जर म्हटली तर त्यांचं असं म्हणणं आहे की जर कदाचित तुम्हाला नाफेड मार्फत माल जर खरेदी करायचा असेल तर तो बावीसशे पंचवीसशे रुपये दराने खरेदी केला जातो.
अजिबात होत नाही, अजिबात होत नाही.
झाला पाहिजे.
बोलायचं काम नाही, प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट होत नाही अजिबात.
दोनशे रुपये डिफरन्स पाहिजे पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो मी, सरकार आहे ना बाकी लोकांचा इलेक्शनसाठी बाकी लोकांचा रोष वाचवण्यासाठी शेतकऱ्यांचं नुकसान करताय तुम्ही, माहितीये का? चोवीस रुपये कांदा, पन्नास रुपये कांदा आला, त्यांची त्यांचे दोन मिनिटं त्यांचा त्यांचा रोष तुम्ही म्हणजे कमी करण्यासाठी तुम्ही शेतकऱ्यांचं नुकसान करताय का?
नुकसान कोणी केलं? ज्या दिवसापासून आलं शेतकऱ्याचं नुकसान झालं.
मग का बरं आम्ही माणसं नाही का? आम्ही नाही पिकवत का कांदा मेहनत करून? हे सरकारला हेच कळलं पाहिजे की तुम्ही जो कांदा जात होता आणि एवढी मागणी राहून बाहेर तुमची इच्छा होत नाही पाठवायची, म्हणजे मग ही नैतिकता किती खाली सरकारची नीती दिसते ना.
फक्त सरकारची चुकी आहे, नाफेड नाही पाहिजे आम्हाला, नाफेडनी सगळं काशी
मग असं
जर नाफेड पाहिजे तर त्यांनी सरसकट माल माल घेतला पाहिजे.
केलेली.
दुसरी गोष्ट
माणूस माल खरेदी केला पाहिजे, नाफेडने शेतकरीचा माल घेतला पाहिजे,
दुसरी गोष्ट यांनी तीन
नाही घेस नाफेडनी माल घ्यावा, पण तो सरसकट घ्यावा डायरेक्ट बावीसशे प्रमाणे.
त्यांची माणसं शेतकरी पासून घेतला पाहिजे.
दुसरी गोष्ट, यांनी तीन महिन्यापूर्वी देवळा तालुक्याची एकोणावीसशे साठ रुपये खरेदी होती उन्हाळ्या कांद्याची, बरोबर. यांनी एकोणीसशे साठ रुपये यांनी कुठं माल घेतलेला आहे? जे जवळचे नातेवाईक होते त्यांनाच दिलेले आहेत. हा, सरसकट यांनी बाराशे तेराशे चौदाशे रुपयाच्या भावात खरेदी केली होती. एकोणावीसशे एकोणीसशे साठच्या ऐवजी यांनी बारा तेराशे रुपयाची खरेदी केली यांनी. हा, कुठे गेले खालचे चारशे पाचशे रुपये कोणी घेतले? हे खाली आमदार खासदार जे काय खाली असतील, बाकीचे कुत्र्यांनीच घेतले ना.
सगळं वशिला पाहिजे, शेतकऱ्याचा मालच घेतलेला नाही.
हा, जे बाकी खाली बाकीचे जे होते त्यांनीच घेतले ना. मग कोणाचे पैसे गेले पाचशे सहाशे रुपये?
अहो नाफेड नाफेड नाफेडचे एवढे आटी आहेत ना, काय सांगायचं तुम्हाला?
हे असं म्हणतच नाहीये. आजही त्यांचा जर रथ गावोगावी जर बघायला गेलं तर त्यांचा एक भारत विकसित संकल्प म्हणून रथ गावोगावी फिरतोय
आज हा व्यापारी
सगळं चुतिया
प्रत्येकाला.
उलटा विकास चालू आहे, उलटा, माहिती का?
नाही नाही यांना यांना जो यांना
फक्त त्यांचा रथ तिकडेच पाठवायला पाहिजे.
पूर्ण ज्यांचे ज्या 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 विकसित
नाही,
आणि तिथं
योजना आहेत
एक एक गोष्ट, एक मी एक शेवटचं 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 सांगतो तुम्हाला.
शेतकरी जातच नाही त्या रथाजवळ, त्यांचेच माणसं राहतात.
नाही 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 एक दोन मिनिटं सर्व शेतकरी बर का, नाही ऐकून घ्या सर्व शेतकरी. इथं एक सोपं उदाहरण सांगतो मी. जसं तुम्ही आता शेतकऱ्यांनी सांगितलं ना की शेतक शेतकऱ्यांच्या जातीचा काय विषय नाही, ज्याच्या उतारा तो शेतकरी, बरोबर आहे.
बरोबर.
तर शेतकऱ्यांनी ना डायरेक्ट प्रत्येक गावातल्या शेतकऱ्यांनी कले ग्रामपंचायतला अर्ज दिला पाहिजे. आमदार आणि मुख्यमंत्री आमचे आमच्या आमचं जे म्हणजे प्रश्न सोडवण्यासाठी अपयशी ठरल्यामुळे आमदार बरखास्त करून टाका आणि सरकारी बरखास्त करून टाका. ज्याप्रमाणे बँके बँकेवरचा बँकेची बॉडी बरखास्त करून प्रशासक नेमला जातो ना बँकेवरती, त्याप्रमाणे आमदार बरखास्त करून तुम्ही डायरेक्ट राज्य तालुक्याला आहे ना प्रशासक नेमून द्या.
शेतकऱ्याचा एक कार करत नाही.
काय गरज आहे आमदाराची?
बरोबर आहे.
पाच वर्षानंतर इलेक्शन करू.
ज्या दिवसापासून नाफेड आला शेतकऱ्याचं
मग
ते त्यांचाच फायदा करता फक्त.
नुकसान म्हणजे नुकसान झालेलं, स्थिर भावच नाहीये.
मग
ज्या दिवशी शेतकऱ्याचा माल जातो त्या दिवशी डायरेक्ट भाव दुसरे व्यापारी कमी भावात घेतात आणि जो माल त्यांनी स्टॉक केला तो नाफेडला त्या भावात जातो.
लोकप्रतिनिधीला काय गरज आहे? लोकप्रति पब्लिक सर्वंट राहून.
शेतकऱ्याचा माल खरेदी केला जात नाही नाफेड करणं. त्यांचा माणूसच नसतो तो खरेदी करतील कसं काय?
आता इथं कोण
आणि तुम्हाला सांगतो वेळ निघून चालली माहिती का, ह्या कांद्याला जास्त दिवस ठेवता येत नाही.
इथं दुसरे दुसरे व्यापारी नाफेडचा माणूस अजून आलेला नाहीये खरेदी करायला. अजून आमचा एक कांदा नाफेडचा एखादा साहेब उभा राहिला आणि त्यांनी खरेदी केला, अजून घडलेलं नाहीये.
मग
फक्त चुत्या.
नाफेडवाल्यांचे असं
बनवतात.
काका नमस्कार.
नमस्कार.
एस नाईन न्यूज मध्ये आपलं प्रथमतः स्वागत आहे.
हा,
आज तीन चार दिवसानंतरून पुन्हा एकदा कांद्याचा हा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. आज मार्केट सुरू असताना शेतकऱ्यांकडून लिलाव बंद पाडण्यात आले. नक्की काय समस्या झाली, आपल्याला भाव मिळाला नाही की नाही, कशा पद्धतीने मिळाला, काय सांगणार आता?
शेतकऱ्यांचा माल नाफेड जो खरेदी करतो ती नाफेडची गव्हर्नमेंटची खरेदी बावीसशे रुपये आहे. शेतकऱ्यांचा माल बाराशे रुपये व्यापारी घेतो आणि नाफेडला देतो. मी जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशन सुरेश लक्ष्मण याळीस, नाशिक जिल्हा सचिव, ग्रामीण सचिव बोलतोय. तर शेतकऱ्याचा माल नाफेडने शेतकऱ्यापासूनच खरेदी केला पाहिजे, व्यापाऱ्याने खरेदी केला नाही पाहिजे. व्यापाऱ्याने जो खरेदी केला तर तो हजार रुपये शेतकऱ्याचा तोटा होत आहे. आणि जर व्यापाऱ्याने नाफेडनेच खरेदी केला तर तो बावीसशे रुपयांनी खरेदी करणार आहे. तर नाफेडचा माल व्यापाऱ्याचा खरेदी करण्याचा काहीच अधिकार नाही, तो नाफेडनेच खरेदी केला पाहिजे शेतकऱ्याकडनं. हो, तर इथं
जो सरकारी भाव आहे त्याने,
शेतकरी भावावर शेतकरी पासूनच, सरकारी भावात शेतकरी पासूनच नाफेडने माल घेतला पाहिजे,
जो सरकारी
मग आता या आता या ठिकाणी कशा पद्धतीने,
व्यापाऱ्याने घ्यायला घ्यायला नको पाहिजे. आता व्यापारी शेतकरी पासून बाराशे रुपये खरेदी करतो आणि व्यापारीला बावीसशे रुपये देतो. मध्ये व्यापारीचा आणि नाफेडवाल्यांचा मधल्या मध्ये हे होतंय आणि त्याच्यात शेतकरी मारला जातोय, शेतकरीचे सरळ सरळ फसवणूक होते.
सरकारी भाव.
या मी जागतिक मानवच्या तर्फेने बोलतोय.
नाव सांगा तुमचं, कुठून आला आता आपण?
कौतिक देवरे, उमराणे प्रॉपर. माझा माल आलेला आहे.
काय सांगणार आहात, लिलाव बंद पडले आपण?
निलाव बंद पडले ना, नाफेड येऊ देऊ नका. हे शेतकऱ्यांचा कांदा जो व्यापारी घेईल.
आताच मी विचारलं की नाफेडवाले कांदा खरेदी करतायत की आपण नाही बोलले तर मग नाफेडवाले आहे कस काय इथं?
हो, मग हा प्रश्न आहे तुमचा.
नाही,
त्यांचा काहीतरी आयडी प्रूफ पाहिजे ना नाफेडवाले.
काय काय प्रूफ आहे? आयडी काय तुमच्याजवळ की आम्ही नाफेडचे आहोत? आता काय प्रूफ आहे?
आपला कांदा उन्हाळी उन्हाळी सुद्धा गेलेला नाही, सगळं वशिला भाजी जातोय कांदा.
त्यांनी मार्केट कमिटीला आयडी प्रूफ दिला आहे का? आम्ही आहेत बा आमचं. जसं तुम्ही आम्हाला विचार तुमचं नाव काय, तर त्यांचं नाव, त्यांचा पत्ता, कुठल्या ऑफिसून आले, कोणी आणले.
हा, शेतकऱ्याचा डायरेक्ट माल अजून एखाद्या साहेबांनी घेतलेलाच नाही, फक्त वशिला भाजी.
आता तुमची मागणी काय आहे नेमकी?
आमची मागणी एकच आहे की बुवा हे नाफेड नको.
तीस तीस डायरेक्ट वशिला भाजी खाली होता डायरेक्ट,
शेतकरी ज्या भावात जाईल त्या भावात घेऊन
नाफेडची खरेदी
काहीच भेटणार असे एवढं
शेतकऱ्याला पटला देईल, नाही तर घरी घेऊन जाईल, पण नाफेड नको.
रोज व्यापारी वर्गच मार्केट चालवतो ना, आज पण व्यापारी वर्गालाच माल खरेदी करू द्या, नाफेडची खरेदी आम्हाला नको.
आणि थांबा, आणि खरेदी करू द्या, नको,
नको. या नात्यांनी सगळं हे केलेलं आहे.
रोज आमचा माल व्यापारी खरेदी करतो, त्यांना व्यापाऱ्यांनाच खरेदी करू द्या
आम्हाला नाफेड नको.
खरेदी करू द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे.
आणि नाफेडची खरेदी नको आम्हाला, बस हेच आमचं म्हणणं आहे.
नको आम्हाला, बस एवढंच म्हणणं आहे. व्यापारी तुम्हाला पटलं तुम्ही माल घ्या, नाही तर आम्ही घरी घेऊन जाऊ, पण नाफेड नको.
मजुरी सुद्धा आलो काका, आम्ही पंचवीसशे रुपये किलोचं बियाणं घेतो. पंचवीसशे रुपये किलोचं बियाणं घेऊन ते टाकतो. लागणीला जवळजवळ पंधरा हजार रुपये एकरीने आम्ही लागण करतो. खाद्य खुद्य आमची मेहनत ते तर वेगळंच आहे. अजून चार महिने पाणी भरावं लागतं.
चार महिने वाट पाहतो.
पाणी नसलं तर ते आम्ही रेन पाईप हे आणू ते आणू असं करून ते कांदे टँकरांनी पाणी टाकून कांदे काढतोय.
जेव्हा शेतकऱ्याला दोन पैसे मिळण्याची वेळ असते तेव्हा
तरी शेतकऱ्याची जाणीव फक्त सरकार आम्हाला चुतिया बनवतोय.
आमचे उन्हाळे कांदे बी गेले ना, नाफेडचा एक माणूस आला नाही खरेदी करायला, दुसरे व्यापाऱ्यांनीच खरेदी केला, फक्त नावाला नाफेड आहे.
नाफेडचा जो माणूस पाहिजे ना, हा नाफेडचा माणूस मार्केट
मी
आम्हाला ओळखता आलं पाहिजे की हा माणूस
करतो.
मी मी सरळ सरळ सांगतो, याच्या सगळं मंत्री संत्री पासून हात आहे, डायरेक्ट
हा नाफेडचा आहे.
बरोबर आहे, बरोबर.
डायरेक्ट केंद्र सरकारचा हात आहे. फक्त आम्हाला शेतकऱ्याला सुधरा नाफेड बनव उतरतोय, शेतकरी थांबून जातो महिनाभर, नाफेड उतरला का डायरेक्ट वशिला भाजी कांदे जातात. शेतकऱ्याचा एक कांदा जात नाही. विचारा एवढ्या लोकांना, एखादा साहेब आलेला आहे का कांदा खरेदी करा? एक बी नाही सांगणार, साहेब आलेलाच नाही आजपर्यंत उमराणे मार्केटमध्ये कांदा खरेदी करायला.
साहेब ओळखायचं कुठं? खरेदी.
आज तीन दिवसानंतरून पुन्हा मार्केट पूर्ववत सुरू झालं आणि असं काय झालं की शेतकऱ्यांकडून लिलाव बंद पाडण्यात आले, काय सांगणार आहात?
लिलाव सुरळीत नऊ वाजता चालू झाले. दररोजच्या दैनंदिन टायमिंगनुसार मार्केटचे भाव निघाले बाराशे ते सोळाशे सतराशे. पण याच्यात व्यापारी वर्गाला पडता नाही. आता माझं वैयक्तिक मी मला सांगू शकतो, मला माझा पडता नाही, ज्याला पडता नाही ते बाजूला येऊन बसले आणि सरकारी कंपन्यांतर्फे खरेदी चालू होती. ते व्यापारी वर्गाकडे नाफेडच्या कंपन्या खरेदी करतात, त्यांच्याकडे त्यांची खरेदी चालू होती.
इथं नाफेडवाले आलेले आहेत.
ज्यांना पडते नाही आम्ही साईडला येऊन बसलो. त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी आता भाव कमी निघाले म्हणून शेतकऱ्यांनी लिलाव बंद केले. आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला पडताना आम्ही घेऊ शकत नाही, व्यापार करू शकत नाही. सरकारी योजना खूप चांगल्या असतील शेतकऱ्यांसाठी, पण त्याचा फायदा कोणासाठी नाही. बरोबर.
आणि आता एकंदरीत बघायला गेलं तर आपल्या व्यापारी वर्गाकडून काय भाव घेतला जातोय कांदा आणि नाफेडची खरेदी कशा पद्धतीने चालू आहे?
व्यापारी वर्गाला कांदा आज दहा ते तेरा रुपये घेऊनही परवडत नाही. आज परिस्थिती तुम्हाला दिल्लीची सांगतो, तिथे पोझिशन सोळा रुपये, तिथे आज आम्ही दहा रुपये जरी कांदा घेतला तर सहा रुपये खर्च आहे आणि तिथे नाफेडचा माल विकतोय तेरा रुपये. तर या हिशोबाने कोणता व्यापारी व्यापार करणार आहे? त्याच्यामुळे व्यापाऱ्यांना पडताना म्हणून बाजूला येऊन बसलो आम्ही. लिलाव बंद केलेले नाही, लिलाव चालू आहेत. त्याच्यामुळे व्यापाऱ्यांनी लिलाव बंद पाडले हा गैरसमज करू नये.
परंतु आता याच्यामध्ये शेतकऱ्यांचाच मरण होताना आपल्याला दिसत आहे.
सरकारी धोरण शेतकऱ्यांचं मरण होतच आहे. जर नाफेडचे भाव एकवीस रुपये पेपरमध्ये येतात, परिस्थिती काय आहे? गव्हर्नमेंट घेत आहे का भाव? एकवीस जाऊ द्या, मला पूर्ण लिलावची लाईन झाली, सतरा रुपये तरी कांदा गेला का एक प्रत्येक शेतकऱ्याने विचारून घ्या तुम्ही.
सोळाशे पंचवीस वरती कांदा विकलाय. आता आपल्यामध्ये नाफेडचे खरेदीदार इथं कोण आहे?
ते आम्हाला कसं सांगता येईल नाफेडचे खरेदीदार? उलट तुम्ही पत्रकारांनी बघितलं पाहिजे की नाफेडचे खरेदीदार कोण आहे, नाफेडच्या संस्था आहेत कोण, त्यांचे मार्केटमध्ये माल घेत आहेत का नाही, ही शहानिशा तुम्ही करा.
एकंदरीत आता चार दिवसापूर्वी एक आंदोलन झालं, त्याच्यामध्ये गणेश निंबाळकरांनी असं सांगितलं होतं, तिथल्या ज्या पिंपळगावचे जे ऑफिस हे दादा पण या ठिकाणी होते, त्यांनी त्या ठिकाणी असंच म्हटलं गेलं होतं की आपल्या गळ्यामध्ये एक आयडेंटिटी कार्ड असावं, मार्केट कमिटीमध्ये बॅनर लावण्यात यावा, जेणेकरून शेतकऱ्यांना कळेल की नाफेडचा कांदा कोण खरेदी करतो आहे.
हा, एकदम बरोबर, एकदम बरोबर आहे.
या बाबतीत तर या ठिकाणी तसं काही दिसूनच येत नाहीये.
काहीच नाही तसं, बरोबर
आमचं म्हणणं तेच आहे की सरकारी कंपन्या ज्या आहेत, नाफेड, एन सी सी एफ अजून काही असतील, त्यांनी इथे स- सरळ ओपन लिलावात माल घ्यावा. दोन रुपये शेतकऱ्यांचा फायदा होत असेल तर चांगली गोष्ट आहे, त्यांचा फायदा होत असेल, आम्हाला पडदा नाही. तुम्ही बर्डन तर टाकू शकत नाही की तुम्ही या भावात घ्या आणि विका, नुकसान टाकू शकणार आहे कोणी? आम्हाला पडदा नाही, आम्ही साईडला बसलोय. गव्हर्नमेंटने जर एकवीस रुपये भाव दिलेला आहे तर त्यांनी खरेदी करावा, ओपन मार्केटमध्ये खरेदी करावा.
रीतसर खरेदीच नाही ना त्यांची, दिसतच नाही कुठं खरेदी कोणाला दिसतच नाही.
रीतसर खरेदी नाही, सरसकट खरेदी करावा.
एवढ्या शेतकऱ्यांना विचार आमचा कोणी नाफेडने माल घेतला का? रीतसर कुठं दिसायला तयारच नाही.
हा, नाफेडची खरेदी आहे, भाव काय आपल्याला माहित नाही, कारण आम्ही काय नाफेडचं काम करत नाही. मार्केट आज निघालं होतं तेरा ते सतरा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय झालं आज पुन्हा कांद्याचा प्रश्न हा ऐरणीवर आलेला आहे. आपण तीन दिवसापूर्वी एक आंदोलन छेडलेलं होतं, आपल्या माध्यमातून छेडलं गेलं. आपण पिंपळगाव पर्यंत ज्या नाफेडच्या ऑफिसा संदर्भात जो विषय होता ते साहेबांशी आपली चर्चाही झाली आणि आपण त्या ठिकाणी असा विचार मांडलेले होते की मंगळवारपासून ज्यावेळेस कांद्याची पुन्हा खरेदी सुरू होईल त्या दिवसापासून त्या ठिकाणी प्रत्येक आम्हाला नाफेडवाला जी खरेदी असेल ती दिसली पाहिजे, ज्याच्या गळ्यात एक आयडेंटिटी दिसलं पाहिजे आणि बॅनरही दिसलं पाहिजे, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना याची माहिती मिळेल. आज तर तसं काही दिसून आलेलं नाहीये. नक्की आपण आंदोलनामध्ये जो सहभाग घेतला त्याच्यामध्ये चर्चा कशी झाली आणि काय सांगणार आहे?
अ, सर्वप्रथम सर्व वंदना, जय जवान जय किसान. आम्ही या नाफेडच्या कारभाराविषयीच आम्ही जो बावीस तारखेला जो मोर्चा नेला होता नाफेड कार्यालयावर, त्यांना विचार करण्यासाठी का तुमची जी खरेदी चालू आहे, जी तुम्ही पेपरबाजी करता, आजचे बा बावीसशे तेवीसशे निघाले, तुम्ही ज्या लोकांना खरेदी मग खरेदी कुठून चालू आहे? आज या मार्केटात हजारो शेतकरी आले, एकाही शेतकऱ्याला विचारा तुम्ही त्या नाफेडला माल विकला आहे का? जर शेतकऱ्यांचा माल जर नाफेडला विकला जात नाही, मग हे कोणाचे माल घेतात आणि कोणाला लोडिंग करतात? आणि इथे आज आम्ही त्या दिवशी जे गेलो, साहेबांनी सांगितलं होतं की आमची खरेदी चालू आहे बावीसशे रुपये त्या दिवसाचा भाव बावीस तारखेचा. परंतु एक सर्वात मोठी शोकांतिका आहे की शेतकरी एक होते नाही आणि त्या दिवशी आमच्याबरोबर थोडे शेतकरी कमी पडले. त्या दिवशी एक हजार जरी ट्रॅक्टर आले असते तर आपण बावीसशेच्या भावात तिथे त्यांना ओतून दिले असते. स्वतः माझा ट्रॅक्टर पण मी तिथे घेऊन गेलो.
तुम्ही त्या दिवशी जो ट्रॅक्टर नेला होता त्यातला जो कांदा होता तो काय भाव गेला?
तो त्या दिवशी मी एकवीसशे नव्वद रुपये खरेदी केला तिथं आणि त्याची पावती आहे माझ्याकडं. पण सर्वात मोठी शोकांतिका का शेतकरी हा एक होत नाही आणि तो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.